ऐका, डोळ्यातील आसवांना वाहण्याची आज मुभा आहे. डोळ्यातील आसवांना वाहण्याची मुभा आहे. बाबासाहेब, तुमच्यामुळेच आज मी इथे उभा आहे. आपल्या सगळ्यांचे चोवीस तास प्रेरणास्त्रोत, भारताचे भाग्यविधाते, संविधान निर्माते परमपूज्य बाबासाहेब आंबेडकर यांना सर्वप्रथम विनम्र अभिवादन करतो. तसेच छत्रपती शिवराय, महात्मा ज्योतिबा फुले, शाहू महाराज, अण्णाभाऊ साठे या समस्त महापुरुषांनाही अभिवादन करतो. आणि मांडणी या ठिकाणी अखिल भारतीय भिक्खू संघ द्वारा हे जे पवित्र वर्षवास आणि धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या निमित्तानं एक दिवसीय धम्म परिषद माननीय आदरणीय भंतेजी धम्मपाल आणि इतर भिक्खू मंडळीने आयोजित केली, त्या सगळ्या भिक्खू संघांना सुद्धा मी विनम्र अभिवादन करतो. या कार्यक्रम प्रसंगी अतिशय समाजामधील कर्तृत्ववान कर्तृत्वे शिखरं गाठलेली माणसं या ठिकाणी उपस्थित आहेत, ज्यामध्ये प्रवीण जाधव बुलढाणा, रामराव शिंदेजी संचालक, भैयासाहेब पाटील, भीमराव गवईजी, मनोज भोजनेजी, वंचित आघाडीचे आमचे मित्र प्रकाश दांडगेजी, मला माफ करा जरा, शेषराव सावंत साहेब, आमचे गौंडाळ्याचे मित्र गजानन भाऊ जाधव, राजज्योती भंतेजी, उपस्थित सगळे मान्यवर आणि ज्यांचं आकर्षण या ठिकाणी तुम्हाला आणि मलाही सगळ्यांना आहे, असं खरातांचं राज्य आज मांडणी गावामध्ये आलेलं आहे. त्या महाराष्ट्राच्या प्रसिद्ध गायक आणि तुमच्या आणि माझ्या मनाला बाबासाहेबांची प्रेरणा जागृत करणाऱ्या, आपल्यातूनच उभ्या राहिलेल्या आपल्यासारख्याच गायिका आमच्या भगिनी कडुबाताई खरात, उपस्थित सगळे समस्त बंधूंनो, बौद्ध उपासक बांधवांनो, भगिनींनो, हे बघा, ज्या ज्वारी नसलेली कणस, ज्वारी नसलेली कणस, गर नसलेली फणस आणि कोणतीच विचारधारा नसलेली माणसं काहीच कामाची नाही. या ठिकाणी जी बसलेली माणसं आहेत ती दाणेदार कणसं आहेत. दाणेदार आणि बाणेदार ही सगळी माणसं या ठिकाणी या मांडणी गावामध्ये हजारोच्या संख्येने उपस्थित झालेली आहे आणि एक दिवसीय धम्म परिषद आपण मोठ्या थाटामध्ये साजरी करतो आहोत. या कार्यक्रमासाठी भंतेजीच्या हाकेला ओ देऊन आपण एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित झालात. मला वाटलं नव्हतं की इतकी मोठी संख्या असेल भंतेजी, परंतु तुमचं काम आणि कार्यक्रमाचं आयोजन याचं मी कौतुक करतो आणि एवढ्या मोठ्या संख्येनं तुम्ही उपस्थित झालात त्याबद्दल तुमचं मी मनापासून अभिनंदन करतो. जय भीम. बंधूंनो, धम्म परिषदेचं आयोजन आहे. धम्मामध्ये काय चाललंय, धम्म बांधवांच्या विचारामध्ये परिवर्तन करण्याच्या संबंधानं चर्चा सकाळपासून या ठिकाणी झालेली आहे. आपल्या सगळ्यांना आजपर्यंत मार्गदर्शन करणाऱ्या बौद्ध भिक्खू संघाने सकाळपासून मार्गदर्शन केलेलं आहे. बौद्ध धम्माची सगळी सूत्र, त्रिसूत्र.